नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक विनंती वजा कविता ऐका. यादवांच्या सभेमध्ये झाली बाचाबाची, यादवांच्या सभेमध्ये झाली बाचाबाची, कुणाची बाजू घ्यायची युद्धात, कौरवांची की पांडवांची? कुणाची बाजू घ्यायची युद्धात, कौरवांची की पांडवांची? कुणी म्हणाले कौरव वाईट, कुणी म्हणाले कौरव वाईट उठलेत घरच्याच मुळावरती, कुणी म्हणाले कौरव वाईट उठलेत घरच्याच मुळावरती, कुणी म्हणाले पांडव वाईट लावली बायको डावावरती, कुणी म्हणाले पांडव वाईट लावली बायको डावावरती. शेवटी कृष्ण म्हणाला पाहून सगळ्यांचे धक्के बुक्के, शेवटी कृष्ण म्हणाला पाहून सगळ्यांचे धक्के बुक्के, राजकारणात नाही सापडणार कोणी सज्जन 100%, राजकारणात नाही सापडणार कोणी सज्जन 100%. ऐका माझं निवडा तुम्ही अवेलेबल बेस्ट, ऐका माझं निवडा तुम्ही अवेलेबल बेस्ट, तोच निर्णय योग्य होईल आणि होणार नाही अनरेस्ट, तोच निर्णय योग्य होईल आणि होणार नाही अनरेस्ट. पण जर वरच्यापैकी कोणीच नाही निवडाल तुम्ही NOTA, तर पुढची 5 वर्ष तुमचा नक्कीच होणार तोटा. पण जर वरच्यापैकी कोणीच नाही निवडाल तुम्ही NOTA, तर पुढची 5 वर्ष तुमचा नक्कीच होणार तोटा. याचं कारण जेव्हा तुम्ही निवडत नाही बेस्ट अवेलेबल, याचं कारण जेव्हा तुम्ही निवडत नाही बेस्ट अवेलेबल, तेव्हा त्याचा फायदा त्याला जो वर्स्ट अवेलेबल, तेव्हा त्याचा फायदा त्याला जो वर्स्ट अवेलेबल. म्हणून भांडण थांबवा, चला उठा पाऊल टाका नेक्स्ट. म्हणून भांडण थांबवा, चला उठा पाऊल टाका नेक्स्ट, आणि त्याच्या चिन्हाचं बटन लावा जो अवेलेबल बेस्ट, त्याच्या चिन्हाचं बटन लावा जो अवेलेबल बेस्ट. नमस्कार.